माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. संयुक्त महाराष्ट्र चळवळीचे प्रेरणागीत आण्णाभाऊ साठे यांनी लिहिलेलं हे गाणं चळवळीच्या इतिहासात अजरामर झाले. त्या आंदोलनाची धग शब्दाशब्दात जाणवते. डफावर थाप मारून आण्णाभाऊ साठे आणि त्यांचे सहकारी हे गीत गायचे, तेव्हा सारा महाराष्ट्र पेटून उठायचा. अशा या लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्या एक ऑगस्ट रोजीच्या जयंतीनिमित्त सिन्नरकरांचा आवाज एससीएन न्यूज परिवाराचा मानाचा मुजरा.
आण्णाभाऊ साठेंच्या या प्रवासाची सुरुवात झाली ती सांगली जिल्ह्यातील वाटेगावातून. मातंग समाजातला एका कुटुंबात त्यांचा जन्म झाला. जन्मापासूनच काटेरी आयुष्य जगणाऱ्या या घरामध्ये अण्णा मात्र निवडुंगासारखे फुलले. स्वातंत्र्याची चळवळ त्यावेळी ऐन भरात होती. प्रतिसरकारची स्थापना करणारे क्रांती सैनिक नाना पाटील ते लहानग्या अण्णांचे हिरो होते. साताऱ्याहून कोल्हापूरला जाताना हायवेपासून चार किलोमीटर अंतरावर गेलो की अण्णांचे मूळ गाव वाटेगाव लागतं. बापू वीरू वाटेगावकर अण्णांचा कादंबरीचा नायक फकीरा ही मंडळी याच गावची. बंडखोरीची परंपरा असलेल्या वातावरणातच आण्णाभाऊ लहानाचे मोठे होत गेले. अण्णा कार्यकर्ते जास्त होते की लेखक असा प्रश्न पडावा असे त्यांचे आयुष्य. त्यांच्या साहित्यात जगण्याचे संघर्ष हे अनुभवातून ताहून सुलून निघालेले त्यांचे जग दिसून यायचे. अण्णांचं घराणं हे तमासगिरांचं. त्यांचे मावस भाऊ बापू साठे हे तमाशा चालवायचे. इथंही अण्णांनी लोककलेतून समाज प्रबोधनाचा प्रयत्न केला. त्यांच्या अकलेची गोष्ट मुंबई कुणाची यासारखी वग प्रचंड गाजली. अण्णा जे स्वतः जगले तेच त्यांनी आपल्या लेखणीतून उतरवले. त्यांच्या साहित्यात मार्क्सवादाची प्रेरणा दिसते. आण्णाभाऊ मधल्या कम्युनिस्टचा शोध घेताना ते कुठल्या परिस्थितीत मुंबईला आले होते ते जाणून घेणं महत्त्वाचं ठरतं. पोटा पाण्यासाठी अण्णांच्या कुटुंबाला वाटेगाव सोडावं लागलं. तब्बल दोनशे सत्तावीस मैल पायी प्रवास करून हे कुटुंब मुंबईला पोहोचलं. अण्णा त्यावेळी फक्त दहा ते बारा वर्षांचे होते. मुंबईत आल्यानंतर अण्णांनी हर प्रकारची कामे केली. शोषितांचे, कामगारांचे जीवन इतक्या जवळून पाहिल्यानं त्यांच्या साहित्यात प्रखर वास्तवता दिसते. घाटकोपरच्या चिरागनगरमध्ये माटुंगाच्या लेबर कॅम्पमध्ये अण्णांचं वास्तव्य असायचं. मुंबईला अण्णांनी जवळून पाहिल्यामुळे त्यांच्या साहित्यात दिसणारी मुंबई इतरांपेक्षा वेगळी ठरली. शोषितांचं, कामगारांचं दुःख प्रभावीपणे मांडणाऱ्या अण्णांचं समाजवादी रशियात फार कौतुक झालं. रशिया भेटीत खुद्द तिथल्या पंतप्रधान यांनी अण्णाभाऊंचा सत्कार केला. अण्णांनी मार्क्सवादी भलेही वाचला नसेल, पण त्यांनी तो पचवला होता हे मात्र खरं. केवळ देशीच नव्हे तर राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय घटनांवरही अण्णाभाऊंनी लिहिलं. शोषितांच्या, कामगारांच्या आयुष्यात परिवर्तन आणणारी कुठलीच घटना त्यांच्या संवेदनशील मनातून सुटली नाही.
अण्णाभाऊंचं लिखाण हे सर्वस्पर्श होतं, त्यामुळेच ते अनंत काळ प्रेरणा देत राहील असं आहे. एकोणावीसशे एकोणसत्तर सालच्या जुलै महिन्यात अठरा तारखेला अण्णाभाऊंचा मृत्यू झाला. त्यावेळी ते वयाच्या पन्नासीत होते. पण जाताना त्यांनी महाराष्ट्रासाठी, मराठी साहित्यासाठी फार मोठी देणगी देऊन गेले. त्यांच्या एक ऑगस्ट जयंतीनिमित्त सिन्नरकरांचा आवाज एस एन न्यूज परिवाराच्या वतीने हा आगळा वेगळा मानाचा मुजरा. एस एन न्यूजसाठी संपादकीय विभाग.